नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर बघा, लाडक्या बहिणीसाठी मोठी आन आनंदाची बातमी आहे. लाडक्या बहिणींना एप्रिल महिन्याचा जो हप्ता आहे तो कधी जमा होणार आहे, या तारखेला खटाखट पैसे जमा होणार आहेत का, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट आहे असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत चॅनलला जर सबस्क्राईब केलेले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा ताईंनो, लाडक्या बहिणींसाठी काय मोठी गुड न्यूज आहे, काय मोठी आनंदाची बातमी आहे. बघा पुढे, लाडक्या बहिणींना बघा एप्रिल महिन्याचा जो हप्ता आहे तो कधी जमा होणार याबाबत मोठी गुड न्यूज आहे. या तारखेला खटाखट पैसे जमा होणार आहेत. तर संपूर्ण जी माहिती आहे, तुमचा जो दहावा हप्ता आहे कधी जमा होणार आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. ठीक आहे, पुढे बघा ताईंनो, फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा हप्ता महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासोबतच त्यांच्या आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा करून कुटुंबातील महिलांची निर्णायक भूमिका अधिक बळकट करण्याचा लाडकी बहीण योजनेचा जो उद्देश आहे, या योजनेअंतर्गत अडीच कोटीहून अधिक महिलांना थेट लाभ मिळणार आहे. महिला दिनाच्या पूर्वसंध्येला फेब्रुवारी, मार्च आणि मार्च महिन्याचा जो हप्ता आहे तो लाडक्या बहिणींना लवकरच जमा होणार आहे. बघा पुढे, तसेच लाडक्या बहिणींसाठी बघा आता नऊ मे आहे, पाच एप्रिल ते पंधरा एप्रिल दरम्यान या कालावधीत पात्र लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे जमा होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. बघा, लाडक्या बहिणींना आता जे आहेत ते एकवीसशे रुपये मिळणार आहेत. बघा, लाडक्या बहिणींना मोठा दिलासा आहे, एकवीसशे रुपये त्यांना मिळणार आहेत. सर्वात मोठी गुड न्यूज आहे आणि सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. पुढे बघा ताईंनो, लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देण्याचा निर्णय योग्य वेळी घेतला जाईल, आम्ही वचन दिलं आहे, असं यावेळी आदिती तटकरे मॅडम यांनी म्हटलेलं आहे. बघा, आम्ही जे वचन दिलेलं आहे ते आम्ही पूर्ण करणार आहोत, तर तटकरे मॅडम यांनी म्हटलेलं आहे. यावेळी लाडक्या बहिणींसाठी आदिती तटकरे मॅडम यांनी मोठी घोषणा केलेली आहे. तर पुढे बघू शकता, या योजनेकडे वळवला असल्याचा आरोप विरोधकांकडून सुरू आहे. यामुळे आता या योजनेमध्ये उलटसुलट चर्चा सुरू झालेली आहे. बघा, तुमची चर्चा आहे ती उलटसुलट सुरू झालेली आहे आणि सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी. तसेच दरम्यान पुढे बोलताना त्या म्हणाल्या की ladki bahin yojna सुरुवातीपासूनच विरोधकांच्या नजरेत खुपत आहे. योजना लागू झाल्यापासून ते विरोधकांनी कधीच योजनेची प्रशंसा केली नाही. विरोधक त्यांच्या मनातील नैराश्य आणि योजनेवर काढत असले आहेत. बघा, असा हल्लाबोलही त्यांनी केलेला आहे. जे विरोधक आहेत ते विरोधक टीकाच करणार आहेत, त्यांना योजनेबाबत कोणतेही चांगले वाटले नाही असं त्यांनी म्हटलेलं आहे. आणि पुढे बघा की लाडक्या बहिणींना जो तुमचा दहावा हप्ता आहे तो लवकरच जमा होणार आहे. बघा, दहावा हप्ता गुड न्यूज, सर्वात मोठी गुड न्यूज आहे.
एकवीसशे जमा होणार की पंधराशे जमा होणार? तर लाडक्या बहिणींसाठी ही सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुढे बघा, या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि ताईंनो नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असते. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघत चाला. तर जास्तीत जास्त ताईंना एकच रिक्वेस्ट आहे की त्यांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त पूर्ण बघायचा आहे आणि जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही पोहोचवत राहा. ठीक आहे. तर लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला सर्वप्रथम नवीन आणि लेटेस्ट माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि नवीन असाल तर या व्हिडिओला लाईक केल्याशिवाय तुम्ही जाऊ नका. तर के वाय सी आणि ई के वाय सी करणे बंधनकारक आहे. अशाच प्रकारे लाडक्या बहिणींना ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी, ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. ठीक आहे. तर जास्तीत जास्त तुम्हाला एकच रिक्वेस्ट आहे ताईंनो, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. ठीक आहे, नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त ताईंपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमचा जो दहावा हप्ता आहे तो एकवीसशे रुपये तुम्हाला मिळणार आहेत. ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. आणि तुम्हाला जे ऑर्डर आहे ते ऑर्डर आता मिळालेले आहे की तुम्हाला लवकरच आता लाडक्या बहिणींना एप्रिल महिन्याचे पैसे जमा होणार आहेत. तर ही सर्वात मोठी चांगली बातमी आहे, लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ जास्तीत जास्त पूर्ण बघत चालणं आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ तुम्ही पोचवा माता बहिणींपर्यंत, ताईंपर्यंत. ठीक आहे. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्सचा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.